निवडणुकीची चाहूल लागताच मालेगावात खळबळजनक घटना. कोऱ्या करकरीत बनावट 500 रुपयांच्या नोटा जप्त. नाशिक पोलिसांची मोठी कारवाई. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या कारवाईत मालेगाव परिसरात 10 लाख रुपयांच्या बनावट चलनी नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. ही मोठी कारवाई मालेगाव तालुका पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावरील A1 सागर हॉटेलसमोर केली. तर या प्रकरणात मध्य प्रदेशातील 2 आरोपींना अटक करण्यात आलेली असून बनावट नोटांचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. मालेगाव पोलिसांना बुधवारी दिनांक 29 ऑक्टोबर गोपनीय माहिती मिळाली की काही परप्रांतीय व्यक्ती बनावट चलनी नोटा विक्रीसाठी मुंबई आग्रा महामार्गावर घेऊन येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी A1 सागर हॉटेलजवळ सापळा रचला आणि यावेळी पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. नाझीर अक्रम मोहम्मद अय्यूब अन्सारी, वय वर्ष 34, राहणार मोमीनपुरा, बुरहानपूर, मध्य प्रदेश. मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी, वय वर्ष 33, राहणार हरिहरपुरा, वॉर्ड क्रमांक 31, बुरहानपूर, मध्य प्रदेश अशी संशयितांची नावे आहेत. दोघांच्या ताब्यातून पोलिसांनी 500 रुपयांच्या 2000 नोटा, एकूण किंमत 10 लाख रुपये, 2 मोबाईल हँडसेट आणि एक सॅक असं मिळून 10,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.